शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख आणि अधीक्षक विठ्ठल ढेपे यांची स्वाक्षरी होऊनही सोलापूर जिल्ह्यातील 89 शाळांचे वेतन नाहीच. जिल्ह्यातील उर्वरित 89 शाळेतील कर्मचाऱ्यांचे वेतनाची कार्यवाही तात्काळ करावी, शिक्षक महासंघ व जनसेवा शिक्षक संघटनेची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर अदा डिसेंबर 2025चे 215 शाळांचे वेतन 4 तारखेलाच झाले असून कमी बजेटमुळे काही शाळांचे म्हणजेच 89 शाळांचे वेतन अद्याप झाले नाही. सदर शाळेतील कर्मचाऱ्याचे वेतन तात्काळ करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी आणि जनसेवा शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष महबूब तांबोळी यांनी केलेला आहे. 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार रोजी अधीक्षक विठ्ठल ढेपे, शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे वेतन देयकावर स्वाक्षरी होऊनही सोलापूर जिल्ह्यातील 89 शाळेतील कर्मचाऱ्याचे वेतन झालेले नाही. यांचे कारण म्हणजे वेतन पथक केवळ राम भरोसे असल्याने शासनाचे उर्वरित बजेट तात्काळ मंजूर झालेले असताना शिक्षकांचे वेतन अद्याप झाले नाहीत. याविषयी आज शिक्षक महासंघ आणि जनसेवा शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधीक्षकाशी संपर्क साधून जिल्हा कोषागार कार्यालयाकडे चौकशी केली असता एका शिक्षकांच्या वेतन देयकातील तांत्रिक समस्यामुळे तसेच वेतन पथकातील रिक्त पदे आणि वेतन पथकामध्ये कुणी कुणाचा वाली नसल्यामुळे शिक्षकांना नाहक आर्थिक त्रास सहन करावा लागत असून सदर वेतन न होण्याचे कारण पदाधिकाऱ्यांना तात्काळ लक्षात आले आणि पदाधिकाऱ्यांनी एक तासभर जिल्हा कोषागार कार्यालयात थांबून कदम साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा करून सदर समस्या तात्काळ सोडवून उर्वरित शाळांचे वेतन देयके इन करण्यात आले. सदर देयकांचे BTR झाल्यानंतर तात्काळ देयके पास करणार असल्याचे डॉक्टर वैभव राऊत, जिल्हा कोषागार प्रमुख यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शब्द दिले असून वेतन पथकांनी तत्परता दाखवल्यास बुधवारी संध्याकाळपर्यंत उर्वरित शाळेतील कर्मचाऱ्याचे वेतन होण्याची शक्यता आहे. यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, महादेव होमकर, जनसेवा शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महबूब तांबोळी, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक शेख, जनसेवा शिक्षक संघटनेचे सचिव रईस रामपुरे, अल्ताफ जकलेर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या.